नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
लग्नासाठी मुलगी पाहिली होती, काही दिवसात साखरपुडाही होणार होता, पण एकवीस वर्षीय तरुणाने अज्ञात कारणावरून दोरीच्या साहाय्याने कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गडगे यांच्या शेतात जुना विडी घरकुल या ठिकाणी घडली. सतीश भाऊसाहेब चौगुले वय एकवीस, राहणार तुळशांतीनगर जुना विडी घरकुल असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. तो मामाकडे जनावरांच्या गोठ्यामध्ये काम करायचा. सोमवारी जुना विडी घरकुल परिसरात असलेल्या गडगी यांच्या शेतात तो गेला. त्या ठिकाणी असलेल्या कडुलिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने त्याने गळफास घेतला. ही घटना नातेवाईकांना कळाली. त्यांनी त्यास गळफासावरून खाली उतरवले. बेशुद्धावस्थेत एम I D C police ठाण्याचे हवालदार कटके यांनी सिव्हिलमध्ये दाखल केले असता उपचारापूर्वीच तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.